सरकार ह्या एवढे लोक गेलेत, ह्या दबावाखाली येऊन काही गोष्टी करू शकेल?
असं होऊ शकत नाही. मला रात्रभर शिव्या देत होते असे बैठक करून गेवराईमध्ये विजयसिंह पंडिताची माणसं असं गोल करून आम्हाला शिव्या देत होते.
ओके. हम्म. ओके.
तो येच गेवराईत म्हणत होते. आम्ही गेलो की नाही? काय केलं आमचं? शंभर टक्के राजकीय पाठिंबा आहे.
आणि कुणाचा पाठिंबा आहे?
अरे हे काय बजरंग सोनवणे, पापड्या आमदार तो विजयसिंह पंडित, प्रकाशसिंह सोळंकी, बंडू जाधव, ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील.
कोण? ओके, अजून? अजून? हम्म. ओके. हां.
काय
साहेबाच्या सोबत राहणारा प्रत्येक कार्य कार्यकर्ता एवढा निबर आणि एवढा बेडर आणि एकदम सुशिक्षित म्हणतात ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पेल तो गुरल्याशिवाय राहणार नाही.
कणखर झाला.
आम्ही काय दूधखुळे थोडीच आहे.
ह्या ह्या तुमच्या कार्यकर्त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? कसा आहे कार्यकर्ता तुमचा?
आमच्या लाखाला एक भारी आहे.
लाखाला एक बार. हे सगळे तुमच्या लाखाला एक बार आहेत.
बस, मग प्रश्नच नाही.
आणि आता
त्या दिवशी आम्ही किती होतो गेवराईत?
आता हे काय मी एवढी मला माहित नाही पण
हा? आम्ही गेलो ना, आम्हाला रात्रभर शिव्या देत होते असे बैठक करून गेवराईमध्ये विजयसिंह पंडिताची माणसं असं गोल करून आम्हाला शिव्या देत होते.
ओके. हम्म. ओके.
तो येच गेवराईत म्हणत होते. आम्ही गेलो की नाही? काय केलं आमचं?
नाही, आता त्या गोष्टी ते पर्सनल सगळ्या गोष्टी आहेत, पण तुमचं क्लिअर मत आहे की मराठा आरक्षण द्यावं न द्यावं हे सरकारच्या सगळ्या भूमिका आहेत.
दिलंय शासनानं.
बरं, त्या असतील गोष्टी, पण ओबीसीत ना ओबीसीला धक्का लागू नये.
अजिबात नाही. मला सांगा, गावातल्या ग्रामपंचायतीत कुंभाराने एखादं पॅनल लावलेलं ऐकलंय का तुम्ही?
हम्म. नाही, त्या गोष्टी आहेत, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
एखाद्या लोहाराने पॅनल लावलंय आणि लोहार पॅनल लावून झेडपी मेंबर झालाय, पुन्हा आमदार झालाय, पुन्हा खासदार झालाय, असं ऐकलंय का कधी कुठं?
हम्म. हम्म. नाही, ह्या गोष्टी बरोबर आहेत. आणि अजून एक त्याबरोबर जोडून एक मला प्रश्न आहे, सरकार ह्या एवढे लोक गेलेत, ह्या दबावाखाली येऊन काही गोष्टी करू शकेल?
हा, असं होऊ शकत नाही. हे संविधान इथल्या व्यवस्थेतला एका समाजाचं एक जरी घर असलं तरी त्याच्या हक्काचं संरक्षण करण्याची जबाबदारी शासनावर आहे. नाहीतर उद्या आमची घर काढली की या झुंडीला जर घाबरलो तर गावात एखादं नाभिकाचं घर असतं तर काढून लावतील ही लोक.
Snapshot Marathi. बरोबर आहे ना.
असं कसं होईल हे?
मग मला सांगा, ह्या आंदोलन तुम्हाला काय वाटतं किती पर्सेंट राजकीय पाठिंबा आहे आणि कुणाचा पाठिंबा आहे?
शंभर टक्के राजकीय पाठिंबा आहे. अरे हे काय बजरंग सोनवणे, पापड्या आमदार तो विजयसिंह पंडित, प्रकाशसिंह सोळंकी, बंडू जाधव, ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील, काय किती जणांनी नाव.
कोण? ओके, अजून? अजून? हम्म. ओके. हां.